खेड स्वर्गीय सोपानराव भाऊसाहेब भोगाडे आणि स्वर्गीय बबाबाई सोपानराव भोगाडे यांच्या चौथ्या पुण्यस्मरणाचे औचित्य साधून भव्य श्रीराम कथा ज्ञानयज्ञ सोहळा खरपुडी बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे, तुकाई माता मंदिराच्या प्रांगणात 14 जानेवारी ते 20 जानेवारी वेळ कथा सायंकाळी 6 ते 9 वाजता होईल व त्यानंतर महाप्रसाद रात्री 9 ते 10:30 वाजेपर्यंत होईल. तसेच काल्याचे कीर्तन भप साध्वी वैष्णवी सरस्वती दीदी यांचे 21 जानेवारी रोजी सकाळी 10 ते 12 वाजता होईल, अशी माहिती मा सभापती दशरथ गाडे आणि चेअरमन संजय गायकवाड यांनी दिली. या कार्यक्रमाचे आयोजक आदर्श सरपंच, चेअरमन, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती खेड आणि उपाध्यक्ष खेड तालुका बैलगाडा विमा कंपनीचे जयसिंग शेठ सोपानराव भोगाडे यांनी केले आहे.
आई तुकाईच्या कृपेने खरपुडी गावचं ग्रामदैवत तुकाई माता, या तुकाईच्या आशीर्वादानं मी आदरणीय आमचे वडील आणि आई यांच्या चौथ्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं हा श्रीराम कथा ही आयोजित केली. मी प्रथमतः सर्व भाविक भक्तांना, सर्व ग्रामस्थांना, माता भगिनींना, सर्व पाहुण्यांना, मित्रमंडळींना मी विनंती करतो की 14 जानेवारीपासून मकर संक्रांतीचं औचित्य साधून आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर मी प्रथमतः आपल्या सर्वांना विनंती करतो, ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आमच्या आईवडिलांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहण्याकरता आणि आपण उपस्थित राहावं ही प्रथमतः आपल्याला विनंती करतो. 14 ते 20 तारखेपर्यंत श्रीराम कथा साध्वी वैष्णवी दिदी सरस्वती आळंदी यांची होणार आहे आणि 21 तारखेला 10 ते 12 काल्याचं कीर्तन होणार आहे. तर सर्व भाविक भक्तांनी, माता भगिनींनी ही सर्व याचा लाभ घ्यायचा आहे आणि आपला अन्नप्रसादाचा कार्यक्रमसुद्धा सर्वांनी घ्यायचा आहे. हे आमच्या कुटुंबाच्या वतीनं मी प्रथमतः ही विनंती करतो. खरं पाहिलं तर हा कार्यक्रम ठेवायचा उद्देश एकच आहे. गेल्या 4 वर्षापूर्वी कोरोनाच्या काळामध्ये मग आमच्या चिरंजीवाचा विवाह झाल्याच्या नंतर सभापती साहेबांनी, सर्व आमच्या मित्रमंडळींनी, संजू शेटणी यांनी ठरवलं की आपल्याला गावात रामकथा ठेवायची. सहस्रचंद्र सहस्र सोहळा आपण आईवडिलांचा ठेवला होता. तर त्यानंतर करोनाचा काळ आला आणि त्या करोनाच्या काळामध्ये मग आईवडील आमचे गेले आणि त्याच्यानंतर मग हे औचित्य साधून सर्व मंडळींनी एक गावातली एकत्र येऊन आमच्या हनुमान मंदिराचा कार्यक्रम झाला, त्यावेळेस मीटिंगमध्ये सांगितलं का तुमचा गावाला शब्द आहे आणि आपल्या पंचकृषीमध्ये हा कार्यक्रम झाला नाही तरी आपण ह्या कार्यक्रम ठेवा, अशी सर्व ग्रामस्थांनी, सर्व पाहुण्यांनी, मित्रमंडळींनी सर्वांनी विनंती केली. तर हा त्यानिमित्तानं हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. तर मी सर्वांना विनंती करतो, आपण ह्या कार्यक्रम आमचा एक कुटुंबाचा नसून आपला सर्वांचा आहे, तर ह्या कार्यक्रमाची आपण शोभा वाढवावं, आपण याचा लाभ घ्या. पत्रकार साहेबांनी सुद्धा आम्हाला वेळ दिला, आम्हाला आमची सर्व तुम्ही बाईट घेतली, तुमचं सुद्धा मी आमच्या कुटुंबाच्या वतीनं, ग्रामस्थाच्या वतीनं मी तुमचं सुद्धा अभिनंदन करतो. धन्यवाद.